राज्यातील विकास कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी पुन्हा एकदा काम बंद आंदोलनाचा इशारा दिलाय. राज्य सरकारच्या केलेल्या विकास कामांची जवळपास एकोणनव्वद हजार कोटी रुपयांची थकबाकी राहिली आहे असं कंत्राटदार संघटनांनी म्हटलेलं आहे. जुलै दोन हजार चोवीस पासून निधी मिळत नसल्यानं पाच फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन करत असल्याचा इशारा देखील कंत्राटदार संघटनांनी दिला आहे.
जवळपास राज्यातील साडेतीन ते चार कोटी लोकांचा रोजगार या शासनाच्या निधी न येणाऱ्या अवस्थेमुळे बंद पडलेला आहे. येणाऱ्या काळामध्ये याबाबत तातडीने शासनाने लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून हा कंत्राटदाराचा व्यवसाय आणि विकासकाचा व्यवसाय स्थिर राहणं अत्यंत गरजेचं आहे. माझी शासनाला विनंती आहे की ह्या सर्व गोष्टीमध्ये तातडीने लक्ष घालावे, अन्यथा नाईलाजास्तव संघटनेस पाच फेब्रुवारीच्या पुढे एक मोठा निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे.
तर सरकारकडे कंत्राटदारांचं कोणत्या विभागाकडे किती थकबाकी आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे शेहेचाळीस हजार कोटींची थकबाकी, जलजीवन मिशनकडे सोळा हजार कोटी, ग्राम विकास विभागाकडे आठ हजार सहाशे कोटी, जलसंधारण विभागाकडे एकोणीस हजार सातशे कोटींची थकबाकी आहे. नगर विकास विभागाकडे सतराशे कोटी रुपयांची थकबाकी आहे.